आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. मायणी परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस, जनजीवन झालं विस्कळीत. खटाव तालुक्यातील मायणी या गावामध्ये 1 वाजण्याच्या सुमारास मुसळधार ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळे 3 तास जीवन विस्कळीत झालेलं होतं. सुमारे 3 तासापेक्षा जास्त पडणाऱ्या या पावसामुळे सर्वत्र पाणी पाणी झालेलं होतं. मायणी येथील चांदणी चौकापासून ते चितळी, शेडगेवाडी, मोगराळे, मोराळे या बाजाला जाणाऱ्या रस्त्यामध्ये पाणी साठल्यामुळं सर्व जनजीवन विस्कळीत झालेले होतं. लहान फरशी पुलावरून मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वाहत होते, परंतु मल्हारपेठ पंढरपूर रस्त्यावर थोड्या प्रमाणात पाणी होतं. इतर रस्त्यावर 3 ते 4 फुटापेक्षा जास्त पाणी असल्यामुळं वाहतूक कोंडी झालेली होती. या पुलाच्या कडेला असणाऱ्या रहिवाशी वसाहती व औद्योगिक दुकान व गाळ्यामध्ये पुराचे पाणी साठल्यामुळं दुकानदाराचं मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक नुकसान झालेलं आहे. घरातील साहित्यांचं देखील मोठ्या प्रमाणात यावेळेला नुकसान झालेलं आहे. या पावसामुळं या परिसरातील जनजीवन विस्कळीत झालेलं होतं. माण तालुक्यातही मोठ्या प्रमाणात पावसाची रिपरिप सुरू असून विविध ठिकाणी पावसाच्या सरीमुळं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर जांभुळणी येथे घराचे माळवत पावसाने पडल्यामुळं एका वृद्धाचा मृत्यू झालेला असून एक जण जखमी झाल्याची घटना घडलेली आहे. आपण पाहतात mandeshi news.